महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून एक अतिशय मोठी आणि ऐतिहासिक घोषणा समोर आली आहे, जी फक्त महिलांसाठीच नव्हे तर आता पुरुषांसाठीही मोठा आनंद देणार आहे. होय, आता पुरुष प्रवाशांनाही एसटीच्या प्रवासात विशेष सवलती मिळणार आहेत आणि या घोषणेमुळे प्रवाशांच्या मनात नक्कीच उत्साह वाढणार आहे. प्रवास अधिक सोयीस्कर, स्वस्त आणि आकर्षक होणार आहे. परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी एसटीच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त एका नव्या फ्लेक्सी फेअर योजनेची सुरुवात केली. या योजनेत प्रवाशांना कमी गर्दीच्या हंगामात ऍडव्हान्स तिकीट आरक्षणावर तब्बल दहा ते पंधरा टक्के सवलत दिली जाणार आहे. याचा अर्थ असा की आता प्रवाशांना जुलै दोन हजार पंचवीस पासून एसटीच्या बसमध्ये प्रवास करताना मोठी बचत होणार आहे. आणि हा निर्णय केवळ प्रवाशांसाठीच नव्हे तर एसटीच्या सामाजिक आणि आर्थिक उन्नतीसाठी मोठा टप्पा आहे. प्रताप सरनाईक यांनी म्हटले आहे की एसटीने सत्याहत्तर वर्ष गरीब, मध्यमवर्गीय आणि आदिवासी प्रवाशांना सेवा दिली आहे आणि आता देशातील सर्वोत्तम परिवहन संस्था होण्याचा हा योग्य क्षण आहे. त्यांनी हे स्पष्ट केले, आता प्रवाशांना फक्त प्रवासाची सुविधा पुरवणे नाही तर त्यांना सुरक्षित, स्वच्छ आणि स्मार्ट प्रवासाचा अनुभव देणे हेही महत्वाचे आहे. ही योजना सुरू झाल्यानंतर प्रवाशांना ऍडव्हान्स तिकीट बुक केल्यास तब्बल पंधरा टक्के सवलत मिळेल आणि यामुळे प्रवाशांना प्रवासाच्या तिकिटाचे योग्य नियोजन करण्यास आणि प्रवास अधिक आरामदायी करण्यास मदत होईल. प्रताप सरनाईक यांनी असेही सांगितले की एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीचा देखील विचार करण्यात येणार आहे. एसटी देशातील नंबर एक संस्था बनवण्यासाठी केवळ प्रवाशांचीच नाही तर कर्मचाऱ्यांच्याही उन्नतीची आवश्यकता आहे आणि आता प्रवाशांसाठी एसटी सोय अधिक आकर्षक, सोयीस्कर आणि परवडणारी होणार आहे. प्रवाशांना आता तिकीट मिळवण्यासाठी लांब वाट पाहावी लागणार नाही, कारण यासाठी ऑनलाईन तंत्रज्ञानाचा वापरही वाढवण्यात येणार आहे. ई शिवनेरी सारख्या बसमधून प्रवास करणाऱ्यांना विशेष सवलत देखील मिळणार आहे. तर आता तुमच्याकडे एक सुवर्ण संधी आहे. एसटीच्या नवा फ्लेक्सी फेअर या योजनेचा फायदा घेऊन तुमचा प्रवास अधिक स्वस्त आणि आरामदायी करा. ही योजना निश्चितच प्रवाशांसाठी आणि राज्याच्या सार्वजनिक परिवहन व्यवस्थेसाठी एक मोठा बदल घेऊन येणार आहे. जर तुम्हाला हा महत्त्वाचा अपडेट आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.